खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील डॉल्फिन प्राईड नावाच्या सोसायटीमध्ये पाकिस्तानी नागरिक ज्यांचं नाव सपना नूतनदास आणि नूतनदास कोलाराम राहत होते एका फ्लॅटमध्ये ते नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये मध्ये शॉर्ट टर्म व्हिसावर भारतामध्ये आलेले होते त्यांना दोन मुलं होते दहा वर्षाचा सहा वर्षाचा काल एक मुलगा शाळेत गेला होता एक मुलगा क्लासला गेला होता मग साधारणतः साडेदहाच्या दहाच्या सुमारास तो परत आल्यानंतर त्याला लक्षात आलं की त्याच्या घराचा दरवाजा लॉक आहे आणि आई किंवा वडील दोघही दरवाजा उघडत नाही आहेत बराच वेळ त्यांनी वाट पाहिली नातेवाईकांना कळवलं तेव्हा ह्याच्यातली जी सप्नं आहे तिची बहीण ही भारतातच राहिला आहे ही नातेवाईक आणि मित्रांसोबत आली मग त्यांनी शेजारच्या फ्लॅटमधून जाऊन बघितला असता शेजारच्या फ्लॅटची गॅलरी आणि ह्यांची गॅलरी ही एकमेकाला लागून होती त्याच्यापैकी एका व्यक्तीने या गॅलरीतून त्या गॅलरीत प्रवेश केला आणि मध्ये त्याला दिसलं की सपना आणि नोतनदास हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले आहेत आणि आतून दरवाजा बंद आहे त्याने तो दरवाजा उघडला आणि मग त्यानंतर सगळे नातेवाईक मित्रांनी आत प्रवेश केला पोलिसांना कळवलं पोलीस घटनास्थळी गेले सगळे पुरावे गोळा केले या प्रकरणामध्ये आपण खुनाचा गुन्हा दाखल केलेला के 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 आहे प्रथम दर्शनी असं दिसून येतं की हा जो नूतनदास ओलाराम आहे तिने त्याच्या पत्नीची चाकूने हत्या केली आणि त्यानंतर स्वतःवर पण चाकूने वार केले आणि आत्महत्या केली हे दोघही हिंदू आहेत पाकिस्तानी नागरिक आहेत आणि ते शॉर्ट टर्म व्हिसावर इंडियामध्ये आलेले आता तपास चालू आहे परंतु ह्या जे मृतक सपना आहे हिच्या दोन बहिणी इथं राहण्यास आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की नवरा बायको मध्ये लग्न झाल्यापासून वाद व्हायचे हा जो नूतनदास आहे रागीट स्वभावाचा होता तो बऱ्याचदा मारहाण पण करायचा आणि सपनाला वापस पाकिस्तानात जाण्याची इच्छा होती तिला इथं मन लागत नव्हतं तिचं आणि हा जो नूतनदास आहे तिचा पती तो भारतातच राहावा अशी तिची इच्छा होती या कारणावरून पण वाद व्हायचे असं मृतकाच्या बहिणीनं सांगितलेलं आहे आणि पंचवीस मे रोजी त्यांनी मारहाण पण केली होती बायकोला आणि तेव्हा पोलिसांना बोलवण्यात आलं होतं कंट्रोल रूमला फोन करून तेव्हा सपनांनी स्वतःच्या नवऱ्याविरुद्ध तक्रार देण्यास नकार दिला होता तिने सांगितलं आमच्या घरातलीच बाब आहे आशी एकंदर परिस्थिती आहे आ, या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरवे करत आहेत आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स टू फोर वन फोर थ्री फोर थ्री